काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्री गुरूंच्या सांगण्याप्रमाणे दरवाजासमोरच्या मधल्या खणात पलंग घालून त्यावर श्री गुरूंचे अंथरूण घालून सभोवार पडदे बांधण्यात आल्यावर श्री गुरु त्यावर जाऊन बसले. काय की पायाला पेटके येतायत, कोणीतरी थोडे रगडा असे श्री गुरूंनी म्हणताच बाबूराव व हरिपंत त्यांचे पाय चेपू लागले. त्यावेळी श्री गुरूंनी त्यांना नरदेहाचे सार्थक करून घेण्यासंबंधी रामनाम हा कसा सुलभ उपाय आहे यावर विवेचन केले. झोपण्यापूर्वी श्रीगुरूंनी लघवीस जाण्याची जागा विचारून घेतली. झोपण्यासाठी म्हणून श्रीगुरू अंथरुणावर बसताच सर्वांनी पायावर डोके टेकून नमस्कार केला. बायका ज्यावेळी नमस्कार करू लागल्या त्यावेळी धनुर्मासाचा स्वयंपाक तुम्हाला अगदी उजाडता करावा लागतो, बायांनो तुम्हास त्रास पडतो असे श्रीगुरूंनी म्हणताच नाही महाराज, काही एक त्रास होत नाही असे त्या अत्यंत नम्रतेने म्हणाल्या. पुढे श्रीगुरू झोपले. श्रीगुरूंनी दिवसभर काही एक घेतलेले नाही. तेव्हा सूर्योदयापूर्वी स्वयंपाक तयार झालाच पाहिजे या आस्थेने सर्व भक्त पहाटे तीन वाजताचा गजर लावून झोपले. पहाटे साडेचार वाजण्याच्या आत श्रीगुरू अंथरुणावरून उठले. बाहेर जाऊन लघुशंका करून हातपाय तोंड धुवून आत आले. तेवढ्यात सर्व उठले व स्वयंपाकाच्या तयारीस लागले. श्रीगुरू आत आलेले पाहून बाबूरावांनी त्यांच्याजवळ येऊन नमस्कार केला व राधाबाई उठल्या असून आंघोळ करून स्वयंपाकास प्रारंभ करीत आहेत, सूर्योदयास वेळेवर स्वयंपाक होत आहे असे सांगितले. ते ऐकून श्रीगुरू मंदहास्य करीत, एवढी गडबड कशाला, चार पाच तास दिवस येईपर्यंत सर्व काही होतच आहे असे म्हणाले. त्यावर बाबूरावांनी, महाराज, सर्व ब्राह्मणांना लवकर येण्यास ताकीद दिली आहे, ते सर्व सूर्योदयास येत आहेत. कालचा आपला उपवास म्हणून लवकर स्वयंपाकाची तजवीज केली आहे असे सांगितले. तेव्हा श्रीगुरू हसले व काही केले तरी उशीर हा होणारच असे म्हणाले. ते ऐकून बाबूरावांना ब्राह्मणांकडूनच विलंब होणार आहे असे भासले.
उजाडत्या शुक्रवारी श्रीगुरूंनी बाह्यमुहूर्त साधून आचमन केले. आपोनारायणाचे पान केले. श्रीगुरू अंथरुणावर उठून बसले. आपल्या मधुर वाणीने हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे असे श्रीगुरूंनी तीन चार वेळा म्हटले व मग महाराज महाराज असे म्हणत श्रीगुरू अंथरुणावर आडवे झाले व त्याच क्षणी त्यांना ऊर्ध्व लागला. जवळच कारकून बाबूरावांचा धाकटा भाऊ झोपला होता. त्यास श्रीगुरूंच्या अंतःकाळच्या श्वासाचा आवाज म्हणजेच घरघर ऐकू येऊ लागली. श्रीगुरूंनी आदल्या दिवशी अखंड उपवास केला होता. शिवाय त्यांचे पोटही झाडत होते. आदल्या रात्री श्रीगुरूंनी स्वतः फार वेळेपर्यंत भजन केले होते व ते हैराण झाले होते. आता बहुधा त्यांना गाढ झोप लागली आहे व म्हणूनच ते सुखाने घोरत असावेत अशी त्याची समजूत झाल्याने तो स्नानादी इतर व्यवसायात गुरफटला. अर्थात त्याचे तिकडे लक्ष गेले नाही. अरुणोदय झाला. भगवान सहस्ररश्मी उदयाचलावर विराजमान झाला. संपूर्ण जग जागे झाले म्हटले तरी चालेल. अशा वेळी इकडे नवबागेतील ज्ञानभास्कर अस्ताचलाकडे प्रयाण करीत होता. तरीपण या परिस्थितीचा पूर्ण विसर पडून नवबागेतील सर्व भाविक भक्त आपापल्या कामात दंग झाले होते. श्रीगुरूंच्या आज्ञेप्रमाणे सूर्योदयापूर्वी स्वयंपाकाची सर्व सिद्धता झाली पाहिजे याच ध्यासात ते मग्न होते. सर्वांनी आपापली स्नाने आटोपली होती. पूजा अर्चा आटोपून नैवेद्याची सिद्धता करून प्रत्येकजण श्रीगुरूंच्या उठण्याची मार्गप्रतीक्षा करीत होता. सात वाजले तरी गुरु उठेनात. त्यांच्या आवाजाची घरघर अतिजोराने ऐकू येत होती. तरीदेखील श्रीगुरूंना गाढ झोप लागली असून ते निवांत घोरत आहेत अशीच सर्वांची कल्पना दृढ झाली. बरे, श्रीगुरूंना उठवायचे तरी कसे व कोणी हा प्रश्न उपस्थित झाला. त्याच्यावर खल होऊन हरिभाऊ हरदास यांनी श्रीगुरूंना उठवावे असे सर्वानुमते ठरले. अशा रीतीने तीर्थस्वरूप हरिभाऊ हे वासरात लंगडी गाय शहाणी या पदवीप्रत पोहोचले. अंगावर आले की शिंगावर घेतले पाहिजे अशी म्हण आहे. या न्यायाने तीर्थस्वरूप हरिभाऊंनी योगी मुनींची निद्रा व समाधी एकच असते. तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांनी तिचा भंग केल्यास समाधिभंगाचा दोष लागतो असे शास्त्रवचन आहे. आपण श्रीगुरूंचा निद्राभंग करण्याचे उसाभरीत पडणे बरे नव्हे. तरीपण आपण सर्वजण मिळून भजन करूया असा युक्तिवाद करून तोडगा सांगितला. त्याप्रमाणे सर्वांनी हातात टाळ घेऊन रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम असे उच्चारवाने भजन करण्यास सुरुवात केली.
असो. साधकहो, सुमारे दीड तासपर्यंत भजन करूनही श्रीगुरूंच्या झोपेत काडीमात्रही फरक जाणवेना, जागृतीची चिन्हे दिसेनात. त्यामुळे भक्तांनी वैद्याला बोलावून घेतले. वैद्य येताक्षणीच त्यांनी परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांची नाडी तपासली व त्यांचा निर्याणकाल अगदी जवळ आला आहे असे निदान केले. ही घटना आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.